पॅनेल क्रमांक 4 महायुतीच्या उमेदवारांची प्रचंड प्रचार रॅली. मोहने येथील शिवसेना मध्यवर्ती शहर शाखेतून शिवसेना, भाजप, आरपीआय, रिपब्लिकन सेनेचे उमेदवार मयूर पाटील, नमिता पाटील, रोहन कोट, पूजा जोगदंड या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली आहे. सदरील प्रचार रॅलीला प्रत्येक भागातून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत होता. प्रत्येक ठिकाणी उमेदवारांचे जोरदार स्वागत केले जात होते. सदरील भव्य प्रचार रॅलीत शिवसेना, भाजप, आरपीआय, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. Bureau report, TITWALA NEWS, Mohane.
आता गेल्या महिन्यातच आपल्या या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित करण्यात आल्या. आज या निवडणुकीच्या प्रचार रणधुमाळीचा शेवटचा दिवस आहे आणि आमच्या या पॅनल क्रमांक 4 मध्ये आज मोहने शिवसृष्टी तर बल्याणी गावापर्यंत भव्य बाईक रॅलीचं आयोजन इथे करण्यात आलेले आहे आणि सर्व आमचे शिवसैनिक, सर्व मतदार इथे आज मला वाटतं या बारीक बाईक रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. आणि मी मतदारांना सांगू इच्छितो की संविधानाने दिलेला तुम्हाला अधिकार, बाबासाहेबांनी दिलेला तुम्हाला अधिकार, तो 15 तारखेला जाऊन तुम्हाला बजवायचा आहे. धन्यवाद.
आता आपल्या कल्याण डोंबिवली 2026च्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या 2015ला जेव्हा झाले, आम्ही नगरसेवक झालो, तेव्हा जे आम्ही विकास कार्य हाती घेतलं ते आजपर्यंत 2020ला आमचा कार्यकाल संपलं होतं, तेव्हापासून ते आता 2026 पर्यंत जे आम्ही विकास कामं केलेले आहेत त्या जोरावर आम्ही मतदारांसमोर आवाहन करतो की जे विकास झालेले याच्या पुढे आणखीन विकास करण्यासाठी तुम्ही आमचा पॅनल क्रमांक 4 ह्या चारही उमेदवारांना भरघोस मतदान देऊन विजयी करून आणखीन विकास करण्यासाठी आम्हाला सोबत आमच्या राहा आणि आम्हाला साथ द्या. आपले वरिष्ठ आहेत तेच ठरवणार आणि जनतेच्या ह्याच्यावर आहे त्यांना कोणाला पसंती द्यायची. जसं शिवसेनेने विकास कामं केलेले आहेत, महायुतीने विकास कामं केलेले आहेत, तेच भरघोस भरघोस कामांसाठी आणखीन महायुतीचं सरकार बसावं असं माझंही मत आहे आणि जनतेने ते साथ देऊन आणि महायुतीचं सरकार महापौर बसवून त्याच्यावर शिक्कामोर्तब करून अजून विकास कामांना भर द्यावी.
ताई, आता
नक्कीच, महिला हा जो 50% आरक्षण दिलेला आहे आणि त्या जोरावर जे 50% महिला उभ्या आहेत त्या सर्व महिलांना मी पण आव्हान करेन आपले आपण की घरातनं बाहेर निघा, महिलांना साथ द्या आणि महिला ही महापौर बसली पाहिजे याच्यासाठी जोर द्या.
बघतच असाल महायुतीचा आणि इथल्या मोहने परिसरात तुम्ही आज भरपूर दिवसापासून या ठिकाणी येतात. भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळत आहे महायुतीच्या उमेदवारांना आणि त्यांनी लोकांनी एक केलेला आहे का महायुतीचे जो विकासाचा विजन घेऊन आलेले आहेत त्या विकासालाच या ठिकाणी निवडून आणायचे आहे. हा लोकांचा प्रतिसाद विकासाला आहे.